इटलीतील फॅशन कंपनी प्राडाने मिलानमधील फोंडाजिओन डेपॉसिटोमध्ये मेलन स्प्रिंग समर 2026 कलेक्शन सादर केलं होतं. या कलेक्शनमध्ये कंपनीने एक चप्पल सादर केली, जी भारतीय कोल्हापुरी चप्पलांशी खूप साधर्म्य असलेली होती. कोल्हापुरी चपलांची नक्कल किंवा साम्य असल्यामुळे प्राडावर टीका सुरू झाली. मात्र त्यानंतर प्राडाने हे मान्य केले आहे की त्यांचा फुटवेअर डिझाईन परंपरागत कोल्हापुरी सँडल्सपासून प्रेरित आहे. दरम्यान यावर आता बॉलिवूड अभिनेत्री neena Gupta हिने देखील भाष्य केलं असून तिने यावेळी दिवंगत अभिनेते Laxmikant Berde यांचे आभार मानले. Neena Gupta म्हणाल्या, लक्ष्मीकांत तुम्ही आमच्यामध्ये नाहीत, पण तुमचे खूप खूप आभार मानते. सध्या मी घातलेली कोल्हापुरी चप्पल खूप चर्चेत आहे. मी एकदा Laxmikant Berde यांच्यासोबत काहीतरी इव्हेंट केला होता, माझ्या आता लक्षात नाही. तेव्हा मी त्यांना म्हणाले होते की मला तुम्ही कोल्हापूरवरून ही चप्पल आणून देऊ शकता का? त्यांनी म्हटले हो, आणि मला त्यांनी ही चप्पल आणून दिली. माझ्याकडे आतापर्यंत असलेल्या चपलांपैकी ही सर्वात सुंदर चप्पल आहे. ही चप्पल सर्वात सुंदर आहे आणि हाताने बनवलेली आहे. लक्ष्मीकांत, तुमचे खूप खूप आभार. कोल्हापुरी चपलांबाबत करीना कपूरकडून देखील भाष्य करण्यात आलं. अभिनेत्री करीना कपूर खानने तिच्या इन्स्टा स्टोरीवर एक फोटो शेअर केलाय, ज्यामध्ये ती बीचवर आराम करताना दिसते. या फोटोमध्ये तिच्या पायात सुंदर कोल्हापुरी दिसत आहे. हा फोटो शेअर करताना करीनाने लिहिलंय की सॉरी, प्राडा नाही पण कोल्हापुरी. करीनाची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसते. नेमका हा वाद काय आहे जाणून घेऊयात. कोल्हापुरी चप्पल ही महाराष्ट्राच्या पारंपरिक हस्तकलेतील एक अमूल्य देणगी मानली जाते. हाताने बनवलेली शुद्ध चामड्याची ही चप्पल केवळ एक पादत्राणा नाही, तर कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातील अनेक कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि संस्कृतीशी जोडलेला वारसा आहे. 2019मध्ये भारत सरकारने कोल्हापुरी चप्पलला GI tag दिला. म्हणजेच या चप्पलचा मूळ हक्क महाराष्ट्र कर्नाटकातील कारागिरांचाच आहे आणि हा डिझाईन कोणीही व्यावसायिक हेतूने वापरण्यापूर्वी अधिकृत परवानगी घेणे गरजेचं आहे. पण जून 2025मध्ये इटलीमधील प्रख्यात लक्झरी ब्रँड प्राडाने त्यांच्या मिलान फॅशन वीकमध्ये एक टो रिंग लेदर सँडल सादर केली होती. ही म्हणजे थेट कोल्हापुरी चप्पलची हुबेहूब नक्कल होती. याचे फोटो सोशल मीडियावर पसरले आणि आणखीन चकित करणारी गोष्ट म्हणजे या चपलीची किंमत, ती होती तब्बल 1,20,000 रुपये. यामुळे संतप्त भारतीयांनी प्राडावर सांस्कृतिक चोरी आणि स्थानिक कारागिरांच्या कामाची चोरी करून त्यावर परदेशात पैसे कमावणे अशा आरोपांचा पाऊस पाडला. या वादाची दखल घेत प्राध्यापक गणेश हिंगमिरे, ज्यांनी कोल्हापूर चपलांसाठी GI tag मिळवण्यात प्रमुख भूमिका बजावली होती, त्यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. त्यात प्राडाने GI कायद्याचे उल्लंघन केल्याचे तसेच कोल्हापुरी हस्तकलेच्या प्रतिष्ठेचा अवमान झाल्याचे नमूद करण्यात आले.
या याचिकेमुळे वाद कायदेशीर वळणावर गेला आणि एक सांस्कृतिक लढाईच्या रूपात उभा राहिला. दरम्यान बॉलिवूडमधूनही या प्रकरणावर प्रतिक्रिया उमटल्या. अभिनेत्री करीना कपूर खान हिने तिच्या इंस्टाग्रामवर पारंपरिक कोल्हापुरी चप्पल घालून फोटो टाकला आणि त्याखाली लिहिलं, "Sorry not Prada but my OG Kolhapuris." हा संदेश स्पष्ट होता, मी बनावट गोष्टी वापरत नाही, माझी खरी कोल्हापुरीच खास आहे. प्राडाने या वादावर प्रतिक्रिया देताना सुरुवातीला डिझाईनची प्रेरणा भारतीय हस्तकलेपासून घेतल्याचे कबूल केले. त्यांनी स्थानिक कारागिरांशी सहकार्य करण्याची तयारीही व्यक्त केली. मात्र हा विषय एवढ्यावरच मिटला नाही, कारण भारतीय कारागिरांच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न फक्त प्रेरणेचा नव्हता, तर त्यांच्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या कलेचा सन्मान राखण्याचा होता. या वादामुळे भारतात अचानक कोल्हापुरी चप्पलची मागणी झपाट्याने वाढली आहे. शॉपकीप, इरा सोल्स, नीरा यांसारख्या देसी ब्रँड्सनी स्थानिक उत्पादनांना जागतिक दर्जाच्या पॅकेजिंगमध्ये सादर करत हेरिटेज बेस्ड मार्केटिंग सुरू केली. ग्राहकांनीही भरपूर प्रतिसाद दिला. एकीकडे परदेशी ब्रँड लाखोंच्या चपली विकत होता आणि दुसरीकडे स्थानिक कारागीर 400 ते 1000 रुपयांच्या दरम्यान त्याच दर्जाच्या चप्पल हाताने तयार करत होते. ही विसंगती अनेकांच्या लक्षात आली. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.